नमस्कार, Smartlife Healthy Food and Lifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत धपाटेची रेसिपी. ही ही रेसिपी मी एकदम अचूक प्रमाणात सांगणार आहे. तुम्ही जर या पद्धतीने धपाटे करून पाहिलात तर तुमची धपाटे एकदम खुसखुशीत होईल, अजिबात वातड होणार नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी प्रथम एका प्लेटमध्ये तीन कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यासोबत आपल्याला एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तीन कप ज्वारीच्या पिठाला आपल्याला एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, एक कप बेसन पीठ घ्यायचं आहे आणि एक कप बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. आपण इथे जास्तीत जास्त पिठांचा वापर केलेला आहे, वेगवेगळ्या पिठांचा वापर केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा धने जिरे पूड घ्यायची आहे, अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे. हा ओवा मी व्यवस्थित चोळून घेतलेला आहे. एक चमचा हळद टाकायची आहे व मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला लाल तिखटाचा वापर करायचा असेल तर तुम्ही लाल तिखटाचा पण यामध्ये वापर करू शकता, पण इथे मी हिरव्या मिरच्यांचा वापर करणार आहे. तर या प्रथम मी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी कोथिंबीरीच्या काड्यांचा वापर केला आहे, त्यामुळे कोथिंबीरीचा पूर्ण सुवास छान धपाट्यामध्ये उतरतो. लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत पाच सहा, त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत चार. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचा वापर करू शकता, कमी जास्त प्रमाण करू शकता तिखटाचं. आणि जिरे टाकलेले आहेत. आता हे वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. हे वाटण आपल्याला पिठामध्ये टाकून पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी एक छोटासा भोपळा टाकणार आहे, लांब भोपळा. हा लांब भोपळा छोटा असल्यामुळे थोडासा कवळा आहे, त्यामुळे यामधलं बी वगैरे मी काही न काढता याला व्यवस्थित पील ऑफ करून प्रथम पुन्हा त्याला किसून घेतलेला आहे बारीक. आता हे मिश्रण आपल्याला एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा अंश असल्यामुळे प्रथम यामध्ये पाणी न टाकता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व आपल्याला जेवढं पीठ लागणार आहे एका धपाटीपुरतं तेवढं थोडं थोडंच पीठ तिंबून आपण धपाटी करणार आहोत, जेणेकरून नंतर पाणी सुटून पीठ पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे मी जेवढं लागेल तेवढंच पीठ प्रथम कालवून घेणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी थोडासा पीठ घेऊन त्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून घेत आहे. आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता इथे मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. ही कोथिंबीर पण आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, ज्यामुळे धपाटीला कलर पण छान येतो आणि टेस्टला पण खूप धपाटी खूप छान लागते. आता हे पोळीपाटावर मी एक कपडा टाकून घेतलेला आहे. त्या कपड्यावर थोडंसं पाणी ॲड करून त्यावरती आपल्याला ते पीठ ठेवून व्यवस्थित थापून घ्यायचं आहे गोलाकारामध्ये. कपडा ओला करून त्यावरती थोडंसं पाणी टाकून थापल्यानंतर ती धपाटी आपली व्यवस्थित छान पसरली जाते. आणि जर हाताला चिटकत असेल पीठ तर हात पण थोडासा पाण्यामध्ये बुडून घ्यायचा, त्यामुळे आपली धपाटी व्यवस्थित आपल्याला थापता येईल पाण्यामुळे. आता तुम्ही पाहू शकता आपली धपाटी व्यवस्थित थापून झालेली आहे. यावरती आता थोडेसे तीळ स्प्रेड करून घ्यायचे आहेत. जेवढे जास्त तीळ तुम्ही टाकाल तेवढी धपाटी खमंग लागते छान. आता यावरती आपल्याला होल करून घ्यायचे आहेत. शेकताना त्यामध्ये तेल सोडता येईल व त्यामुळे आपली धपाटी पण व्यवस्थित शेकली जाईल. आता इथे मी प्रथम पॅनला व्यवस्थित तेल लावून घेत आहे, ग्रीस करून घेत आहे पॅन. त्यावरती आता धपाटी टाकायची आहे. ही धपाटी आपल्याला कपड्यासहित उचलून पॅनवरती टाकायची आहे. आता पॅनवरती आपण धपाटी टाकलेली आहे. कधी कधी हा कपडा व्यवस्थित निघत नाही, अशा प्रकारे चिटकून बसतो, तेव्हा वरतून पाणी थोडंसं लावायचं हाताने, तेव्हा कपडा आपला व्यवस्थित बाजूला निघतो व धपाटी व्यवस्थित पॅनवरती राहते. तुम्ही पाहू शकता हा व्यवस्थित कपडा निघालेला आहे. आता धपाटी आपल्याला दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. हे जे आपण होल केलेले आहेत त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. यामुळे तेल व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड होतं खाल्ल्या साईडनी आणि आपली धपाटी व्यवस्थित शेकली जाते. तुम्ही पाहू शकता कलरसुद्धा केवढा सुंदर दिसत आहे धपाटीचा. एका साईडने शेकल्यानंतर फ्लिप करून दुसऱ्या साईडने पण धपाटी व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर धपाटी दिसत आहे. ही जेवढी सुंदर दिसत आहे तेवढीच ही धपाटी एकदम ठिसूळ पण झालेली आहे, अजिबात वातड नाही लागत. त्यामुळे प्रमाण व्यवस्थित असणं खूप महत्त्वाचं आहे पिठांचं. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही पाहू शकता इथे आपली धपाटी किती इझिली मोडली जात आहे ते. तुम्ही ही धपाटी दह्यासोबत पण सर्व करू शकता किंवा तुपासोबत पण याची टेस्ट गरम गरम धपाटीची खूप छान लागते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.